नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. अंबरनाथ गॅस गळती, एमपीसीबीने निकाकेम उत्पादनांना बंद करण्याची पाठवली नोटीस. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने गुरुवारी रात्री गॅस गळतीमुळे स्थानिक रहिवाशांवर परिणाम झाल्यानंतर शुक्रवारी अंबरनाथ येथील निकाकेम प्रॉडक्ट्स या रासायनिक कारखान्याला बंद करण्याची नोटीस बजावली. या घटनेमुळे सर्वत्र दाट धुके पसरल्यामुळे डोळ्यांची जळजळ, श्वास घेण्यास त्रास आणि दृश्यमानता कमी होण्याच्या तक्रारी वाढल्या. एमआयडीसी औद्योगिक क्षेत्राजवळील मोरिवली गावातील रहिवाशांना विशेषतः त्रास झाला. काहींना उलट्या आणि घबराटीचा अनुभव आला, कारण त्यांच्या सभोवतालच्या धुक्यासदृश परिस्थितीने व्यापले होते. हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार रात्री 11च्या सुमारास गॅस गळती सुरू झाली आणि 11:30पर्यंत 1 किलोमीटर त्रिज्या व्यापून वेगाने पसरली. 2 तासात परिस्थिती नियंत्रणात आली आणि सुदैवाने कोणतीही दुखापत झाली नाही किंवा रुग्णालयात दाखल झाले नाही. हा कारखाना हायड्रोक्लोरिक ॲसिड, फॉस्फरस ट्रायऑक्साईड आणि फॉस्फरस पेंटॉक्साईड तयार करतो. ही सर्व घातक रसायने आहेत. अंबरनाथ येथील केमिकल फॅक्टरीत गॅस गळतीचे प्रकार शहरात पसरले आहेत. रहिवाशांना दृश्यमानता कमी होणे, डोळ्यांना खाज सुटणे आणि घशात जळजळ यांचा सामना करावा लागतो. आपत्कालीन कार्यसंघ साईटवर आहेत. अधिकाऱ्यांनी नागरिकांना घरातच राहण्याचे आवाहन केले आहे. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.